नमस्कार मित्रांनो, मी अमोल मलाव स्वागत करतो तुमचं ए एम ग्राफिक डिझायनिंग चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आणि इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करून टाका. आजचा आपला व्हिडिओ gudi padwa banner एडिटिंगवर होणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करून पाहू नका. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट केल्याच्या नंतर आपल्याला थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला हे एच डी बॅकग्राऊंड दिलेलं आहे, हे तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही होम पी एन जी दिलेली आहे, ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे. ओपन केल्याच्या नंतर आपल्याला खालच्या टूलबारमधला तीन नंबरचा टूल सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला रिलेटिव्ह साईज ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला ही गुढीची पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करायची आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि तिची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. बघू शकता, ही आपली आता गुढीची लेअर पुढे आलेली आहे. तिला मागं टाकण्यासाठी आपल्याला इथून टू बॅकवर टॅप करायचं आहे. बघू शकता बॅकला गेलेली आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला ही टेक्स्ट पी एन जी दिलेली आहे, gudi padwa व हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ही पी एन जी तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक फिट बसलेली बघू शकता. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे.
सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही टेक्स्ट पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आणि त्याची रिलेटिव्ह साईजवर जाऊन त्याची फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बघू शकता आपला एकदम कडक बॅनर तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला शुभेच्छुक ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर हा फोटो तुम्हाला ॲड ॲड करून घ्यायचा आहे आपला. बघू शकता एकदम कडक फोटो झालेला आहे ॲड. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही शुभेच्छुक पट्टी पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्यानंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आणि तिला फुल स्क्रीन करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली आहे. त्यानंतर आपल्याला सर्व लेअर लॉक करायच्यात. बघू शकता लॉक केलेले आहे. त्यानंतर आपल्याला आपले फोटोची लेअर सिलेक्ट करायची आहे आणि तिला टॉपला नेऊन सोडायची. बघू शकता एकदम कडक आपला हा बॅनर तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉन क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे आणि मी तुम्हाला ही पी एन जी दिलेली आहे ती तुम्हाला ॲड करून घ्यायची. रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि ही एकदम कडक बघू शकता ती लेअरवर आलेली आहे, त्यामुळे तिला आपल्याला खाली टाकण्यासाठी लॉक करायचे आणि तिला होल्ड करून धरायचे एक साईडने होल्ड करून अशी ड्रॅग सर्वात खाली नेऊन सोडायची. बघू शकता एकदम कडक बॅनर तयार झालेला आहे आपला. त्याला सेव्ह करण्यासाठी शेअरवर टॅप करायचं आहे आणि डिफॉल्टमध्ये अल्ट्रा सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरी करायचं आहे. क्लिक थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे आणि मी तुम्हाला हे एच डी बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओके, एकदम कडक हे बॅकग्राऊंड मी तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. मी तुम्हाला ही गुढीची पी एन जी दिलेली आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्यानंतर खालच्या टूलबारमधला तीन नंबरचा टूल सिलेक्ट करायचा आहे आणि त्यामध्ये relative of size option select करायचा आणि तिला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही नारळाच्या झाडाची पी एन जी दिलेली आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्यानंतर रिलेटिव्ह साईजवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बघू शकता. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला टेक्स्ट पी एन जी दिलेली gudi padwa व हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा हे तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे.
बघू शकता ओपन झालेलं आहे. त्या त्यानंतर आपल्याला रिलेटिव्ह साईज ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक फिट बसलेली बघू शकता. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही पी एन जी दिलेली ते तुम्हाला ओपन करून घ्यायची आणि त्याची रिलेटिव्ह साईजवर जाऊन फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही टेक्स्ट पी एन जी दिलेली आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर क्लिक करायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली बघू शकता. त्यानंतर आपल्याला शुभेच्छुक ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही शुभेच्छुक पट्टी दिलेली आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. त्यामध्ये मी तुम्हाला एडिटेबल देणार आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, use image from gallery option select करायचा आहे आणि आपला फोटो ॲड करायचा आहे. बघू शकता एकदम कडक आपला बॅनर तयार झालेला आहे. दुसरा पण बघू शकता, त्याची मी editable P L P file मी तुम्हाला देणार आहे. चला तर आपण ह्याला सेव्ह करण्यासाठी शेअरवर टॅप करायचं आहे आणि डिफॉल्टमध्ये अल्ट्रा सिलेक्ट करायचं आणि सेव्ह टू गॅलरी म्हणायचं. बघू शकता आपला हा बॅनर एकदम कडक सेव्ह झालेला आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड तुम्हाला भेटूनच गेला असेल. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.